नमस्कार मंडळी, मी तुमचं सर्वांचा लाडका करण सानस पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून थेट नेरळमधून स्वागत करतो. तर मित्रांनो, मी आहे नेरळमध्ये. थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला समजलंच असेल, पण तसं काहीच नाही आहे. तर हे घर माझं नाही आहे, तर माझ्या मावशीचं आहे, जे की तिने नेरळमध्ये dreampark असं एक खूप फेमस ठिकाण झालं आहे, तिथे तिने घेतलं आहे आणि जस्ट आता आत्ताच घेतलं, त्याच्यामुळे इतकं काही त्यांनी रूममध्ये केलं नाही, फक्त सिलिंग केलं आहे. सो आपण बघूया. आणि आता मी सेकंड फ्लोअरला आलो आहे. सेकंड फ्लोअरलाच मावशीचा रूम आहे. सो आपण जाऊया, बघूया. तर चला इथल्या फॅसिलिटी वगैरे बघूया. Let's go. तर रूम नंबर 205 आणि आता आपण आतमध्ये एंट्री करूया. तर आतमध्ये आपण आलो आहे आणि आता आपण बघूया सगळीकडे. तर सुरुवातीलाच इथे वरती आपल्याला गणपती बाप्पांची मूर्ती बघायला मिळेल. त्याच्यानंतर इथे ही जी वॉल आहे तिथे I think मावशीला TV लावायची आहे, त्याच्यासाठी इथे त्यांनी स्पेस ठेवला आहे. येल्लो कलर, येल्लो म्हणजे मँगो कलर आहे. त्याच्यानंतर ही आर्टिफिशियल फ्लॉवर्स आहेत जे की I think दादरवरून तिने आणले असतील. त्याच्यानंतर महाराजांचा राज्याभिषेक सोहळा होता, त्याची ती फ्रेम आहे, म्हणजे एंट्रीलाच तुम्हाला ती फ्रेम बघायला मिळणार आहे. खूप छान फ्रेम आहे. त्याच्यानंतर इकडे सुद्धा रेड कलरचं कॉम्बिनेशन आणि येल्लोचं कॉम्बिनेशन केलं आहे. त्याच्यानंतर इथे सुद्धा आर्टिफिशियल फ्लॉवर्स लावलेत. त्याच्यानंतर हे जे दिसतंय हे पण आर्टिफिशियल फ्लॉवर्सच आहेत, बट त्या माळांमध्ये शुभ लाभमध्ये असं आहे. ते सुद्धा कदाचित दादरवरून आणलं असेल, काय मला पण याचं काय माहिती नाही. इकडे पण असं बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर इथे पण आर्टिफिशियल फ्लॉवर्स आहेत. त्याच्यानंतर इकडे तुम्हाला एक डॉल बघायला मिळेल, जी की पिल्लाची आहे. पिल्ला म्हणजे माझी छोटी बहीण, मावशीची छोटी मुलगी. त्याच्यानंतर ह्या साईडची जी वॉल आहे तिच्यावरचं जे डेकोरेशन म्हणजे त्याच्यावर जी पेंटिंग केले ती माझ्या 2 नंबर बहिणीने केले, म्हणजे मावशीच्या 3 नंबर मुलीने केले, म्हणजे माझीसुद्धा 3 नंबरच बहीण झाली ती, तर तिने केले आणि खूप भारी वाटत आहेत. म्हणजे ते डॉट केले तिने, जे दवबिंदू असतात तसे दाखवलेत आणि ते एकदम 3D वाटत आहेत. जवळून दाखवतो मी, तर हे बघा एकदम ओरिजिनल वाटत आहेत. त्याच्यानंतर इकडे फोटो फ्रेम्स आहेत थोड्या. त्याच्यानंतर आता वरती सिलिंग बघूया आपण. तर हे सिलिंग बघण्यासाठी, हां त्याच्यानंतर सिलिंग बघूया आधी. त्याच्यानंतर हे इकडे डायनिंग टेबल करून घेतला आहे. मी जेव्हा आलो तेव्हा मला वाटलं अरे हे हेच आहे काय ते आपला कडप्पा, कारण की जे वरती सनमायका लावला आहे ना तो कडप्प्याच्या स्ट्रक्चरचा लावला, त्याच्यामुळे बघताना वाटतं की हा कडप्पा आहे, बट तो कडप्पा नाही आहे, तो सनमायकाच आहे आणि ते त्या स्ट्रक्चरचा लावला आहे, त्याच्यामुळे तो कडप्प्याचा वाटतो आहे. त्याच्यात त्याला डोवर आणि एक कबड दिला आहे आणि इकडून फोल्डिंगचा केला आहे डायनिंग टेबल. त्याच्यानंतर इकडे चप्पल वगैरे ठेवायला त्यांनी इथे आणलं आहे. अजून काय त्याच्या चपला दिसत नाहीत.
त्याच्यानंतर सिलिंग बघूया. तर सिलिंग खूप छान आणि एकदम म्हणजे अट्रॅक्टिव्ह केलं आहे. तर बघा दोन पंखे आहेत, लाईट्स पण आपण ऑन करूया. इथे कदाचित तिला झुंबर लावायचा म्हणून तिने जागा ठेवले. दोन पंखे आहेत, येल्लो पर्पल आहे, त्याच्यानंतर रेड आहे आणि व्हाईट आहे. ते दोन लाईट चालू झाले, ही ट्यूब चालू झाली, आतमध्ये LED चालू झाली. त्याच्यानंतर हे बाजूचे कॉर्नर चालू झाले, ब्ल्यू चालू झाली, त्याच्यानंतर तिकडचे कॉर्नर चालू झाले. तर इतक्या लाईट्स आहेत आणि हे फॅन. सो असा मस्तपैकी हॉल आहे. त्याच्यानंतर आपण जाऊया आता किचनमध्ये आणि इथे एक कॅरम ठेवला आहे जो की आपण खेळतो. त्याच्यानंतर इथे एक छोटासा बेड घेतला आहे, त्याच्यावर सुद्धा मी माझ्या पॅन्ट वगैरे अजून तशाच ठेवल्या आहेत. हां, आणि महत्त्वाची गोष्ट जी की मावशीच्या हॉलमधली जी विंडो आहे तिच्या बाहेर खूप स्पेस आहे. दोन फुटाचा आहे, 2 फुटाचा स्पेस आहे. त्याच्यानंतर ना इथून सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे आपल्याला matheran दिसतंय. हे जे समोरचा डोंगर आहे ना तो सगळा माथेरानचा डोंगर आहे. आणि इथे सकाळचे जे व्ह्यू येतात ना खूप छान, खूप म्हणजे खूपच छान. आणि हा समोर सगळा डोंगर दिसतोय तो सगळा माथेरानचा डोंगर आहे. आणि इथून तुम्हाला माथेरानला जायला खूप जवळ आहे, त्याच्यामुळे इथे स्टे करायला सुद्धा खूप मस्त आहे. तुम्ही रूम घ्या आणि जे पर्यटक येतील त्यांना भाड्याने देऊन टाका, सिम्पल. तर इथून matheran खूप मस्त दिसतं. आता कॅमेरा तेवढं कॅप्चर होत नाही, पण समोरासमोर आपण बघू शकता खूप भारी दिसतंय. त्याच्यानंतर आता आपण जाऊया किचनमध्ये. किचनमध्ये इथून आपण एंट्री करणार तर इथे एक कसा मेहंदी कलर केला आहे. त्याच्यानंतर इकडे बाथरूम आहे, त्याच्यानंतर तिकडे टॉयलेट आहे, असे दोन इथे आहे समोरासमोर. त्याच्यानंतर इथे छोटासा असा देवारा, पण खूप मस्त आणि खूप असा अट्रॅक्टिव्ह देवारा केला आहे. तर असा देवारा आहे. देवाऱ्यात सुद्धा लाईट आहे जी मी आता लावतोय. हा, तर ही आहे देवाऱ्यातली लाईट. खूप मस्त देवारा वाटतोय, बघितल्या बघितल्या मन प्रसन्न होत आहे. त्याच्यानंतर आता किचन बघूया. किचनमध्ये सुद्धा मावशीने जास्त काही घेतलंय नाही. सो इकडे एक कोटमाळ आहे ज्याच्यामध्ये जे आपण पॅकिंगचं सामान ठेवलं आहे, जे की आपण कधीतरी काढतो, ते वरती मावशीने सगळं ठेवलं आहे. त्याच्यानंतर इकडे 2-3 तुम्हाला टेडी वगैरे दिसतील. हे कबड घेतलं आहे, छोटंसं प्लास्टिकचं आहे ते, ज्याच्यामध्ये थोडे कपडे आहेत मावशीचे वगैरे. त्याच्यानंतर इकडे मांडणी आहे ज्याच्यावर अजून थोडीशीच भांडी आहेत आणि काही भांडी खाली ठेवलेत.
अजून इथे खूप गोष्टी ॲड करायच्या आहेत। त्याच्यानंतर इकडे ॲक्वा दिसतोय, त्याच्यानंतर इथे हे बेसिंग आहे, त्याच्यानंतर इकडे शेगडी वगैरे आहे आणि इथे खाली ट्रॉल्या वगैरे अजून तिला करायच्या आहेत। अजून काहीच केलं नाही कारण की जस्ट आत्ता आत्ता घेतलं आहे रूम, त्याच्यामुळे अजून खूप काम बाकी आहे। वरती एक पंखा आहे, त्याच्यानंतर इकडे सुद्धा विंडो आहे आणि हिची सुद्धा स्पेस 2 फूटच आहे आणि इथून पण तुम्हाला व्ह्यू बघायला मिळेल कारण की ही विंडोसुद्धा बाजूलाच आहे। तर आता जाऊया आपण हॉलमध्ये। तर इथे सुद्धा 2 कलरचं कॉम्बिनेशन केलं आहे आणि आता बेडरूममध्ये आपण आलो आहे। तर बेडरूममध्ये सुद्धा बघू शकता लेव्हेंडर कलर दिसतोय तुम्हाला आणि वरती आपल्या मेहंदी कलर आणि लेव्हेंडर कलर आणि व्हाईट कलर याचं कॉम्बिनेशन आहे। त्याच्यानंतर इथे वॉल पीस लावला आहे, खूप मस्त वाटतं आणि कलरला मॅच झाला आहे त्याच्यामुळे खूप छान वाटतंय। त्याच्यानंतर इकडे अजून खूप म्हणजे कलरचं काम वगैरे बाकी आहे, त्याच्यामुळे सगळं सामान इथे ठेवलं आहे। त्याच्यानंतर हे इकडे डॉगी बसलेत आडवे, तिरपे झालेत, हे रिअल नाही आहेत, खोटे आहेत, त्याच्यामुळे ते इकडे त्यांना ठेवलं आहे। त्याच्यानंतर ही शिडी वगैरे अजून काम बाकी आहे, त्याच्यामुळे ते तसंच सगळं ठेवलं आहे। हे सुद्धा वरचं सिलिंग बघू शकता, खूप मस्त वाटतंय। तर हा असा हॉल आहे। आणि जर तुम्हाला बाहेरच्या एरियाची जर व्हिडिओ हवी असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी नक्की व्हिडिओ टाकेन आणि तुम्हाला बघायला मिळेल। सो असं मावशीचं हे छोटंसं नेरळमधलं घर आहे, तर नक्की तुम्हाला आवडेल। तुम्हीसुद्धा नेरळमध्ये नक्की इथे रूम घेऊ शकता, कारण की इथून matheran जवळ आहे। तुम्ही हॉलिडे करण्यासाठी तुम्ही येऊ शकता इथे राहायला, जर तुम्ही इथे रूम वगैरे घेतलात तर, आणि ते तुम्हाला खूप मस्त पडेल, कारण की सुट्टी वगैरे असली तर आपण बाहेर जायचा प्लॅन करतो, तर अशा ठिकाणी घर घेऊन ठेवा, खूप कमी किमतीत तुम्हाला घर मिळून जाईल आणि खूप मस्त नेचरच्या ठिकाणी मिळून जाईल। तर ते matheran तर बघत राहावंसं वाटतंय। आता दुपारची वेळ आहे त्याच्यामुळे ते इतकं दिसत नाही, सकाळी आणि संध्याकाळी खूप छान दिसतं। तर आता एवढाच रूम आहे, तर आपण व्हिडिओचा शेवट। तर मित्रांनो फायनली मी होम टूर केले, जी की नेरळचं माझ्या मावशीचं घर आहे आणि तिथून matheran खूप म्हणजे खूप जवळ आहे। तर घर जर तुम्हाला आवडलं तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा। आणि आपल्या safarkoknatli या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर बाजूच्या रेड बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजेत। आणि इकडच्या बाहेरच्या एरियाची व्हिडिओ जर हवी असेल तर नक्की कमेंट करा, मी नक्की व्हिडिओ बनवेन। तर आता आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा, बाय बाय।